राज्यात झालेल्या अतिवृष्टी व पूरसदृश परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे व नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. राज्य सरकारने नुकसानग्रस्तांसाठी मदत जाहीर केली आहे. मात्र या मदतीत जळगाव जिल्ह्यातील राज्यातील तीन मंत्री व केंद्रीय राज्यमंत्री यांच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली, परंतु चोपडा व यावल तालुका वगळण्यात आले आहेत. आधी यासाठी नाव जाहीर झाले, नंतर या तालुक्यांचे नाव यादीतून काढले गेले आहे. चोपडा तालुक्यातही काही मंडळांमध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाला आहे. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. केळीला भाव नाही, कापूस सतत पावसामुळे खराब झाला, मका खराब झाला, सोयाबीन खराब झाला, तरीही जिल्ह्यातील मंत्र्यांनी काहीही केलेले दिसत नाही. चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी याआधी बऱ्हाणपूर अंकलेश्वर रस्त्यावर अकुलखेडा येथे रास्ता रोको आंदोलन केले. आज धानोरा येथे मोठ्या संख्येने शेतकरी उतरले व रास्ता रोको आंदोलन केले. आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी केळीच्या घडाही या ठिकाणी आणली. संतप्त भावना राज्यातील सरकार व जिल्ह्यातील मंत्र्यांविरुद्ध दिसून आली. 8 दिवसात सकारात्मक निर्णय न झाल्यास येणाऱ्या काळात सरकार व जिल्ह्यातील मंत्र्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा येथे देण्यात आला.
दिवाळी गेली आणि ते माता भगिनी म्हणत होते, इळा पिळा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे, पण या बळीचे राज्य येणार नाही. या आंधळ्या सरकारने, वामन रूपी सरकारने सरकारच्या छाताडावर पाय देऊन त्यांना जमिनी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वात जास्त नुकसान आणि केळीवाल्यांचे झालेलं आहे. आणि केळी कोणी कापायला तयार नाही आणि व्यापारी मजा मारताय. शेतकऱ्यांचे एकदम हाल होत आहे, कोणी त्यांच्याकडे बघायला तयार नाही, म्हणून आम्ही आंदोलन केलेलं आहे.
स्वतःपुरतं पिकावं आणि सरकारला नीट करावं असं करण्याची वेळ आलेली आहे. मित्र, आता तुम्ही कृती करण्याची वेळ आलेली आहे. आता शेतकरी आंदोलन जर झालं, डिक्लेअर झालं तर शेतकरी येत नाही असा समज होता, परंतु आज इथे बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकरी आलेले आहेत. मी खरंच तुम्ही जागृत होऊन इथे आलात, मी पहिल्यांदा शेतकरी बांधवांचे आभार मानतो.
तुम्ही जिल्ह्याचे पालक नाहीत. तुम्ही जर जिल्ह्याचे पालक राहिले असते आणि तुम्हाला जर का सगळ्यांची कळवळ राहिली असती तर तुम्ही हा निर्णय सगळ्यांसाठी लागू केला असता. तुमचे तुमचे तालुके बोदवड बटत नाही, कस काय बटणं? जामनेर कस काय बटणं? धरणगाव कस काय बटणं? या कोथन उन्हात जळगाव कस काय बटणं? भुसावळ कस काय बटणं? तुम्ही तुमचं तुमच्या ताटात ओढून घेतलं. ओढायला आमचा विरोध नाही, कोणी खास होईल त्याला आमना विरोध काल दिन बी नाही, आज बी नाही. फक्त चोपडा आणि यावल हे तुमच्या मतदारसंघांमध्ये नाहीत का? तुम्ही यांचे पालक नाहीत का? आठे तुम्हाला नातेवाईक राहतत नाही का? आठे तुम्हाला कार्यकर्ता राहतत नाही का? मी चोपडा तालुका आणि यावल तालुका वगळला, आधी घेतला आणि 2च तासात काहीतरी जादूची कांडी फिरली आणि त्यांनी वगळला. आजच्या परिस्थितीला जे तालुके ज्यांनी जिल्ह्यातले समाविष्ट केले त्यांच्यामधली सरासरी जेवढा पाऊस पाहिजे तेवढा पाऊस पडला. कमी आहे तर चोपड्यापेक्षा कमीवाला आहे त्यांना मिळाला, जास्त आहे तर त्यांना, म्हणजे 82 वाला MM पाऊस पडलेला रावेर आहे आणि 81 वाला यावल नाही.
70 वाला चोपडा सोडला, 73 वाला धरणगाव घेतलं. कोणते काय कायदे नियम वापरले याला माहीत नाही. परंतु चोपडा आणि यावल तालुक्याला कोणी वाली नाही, येथे कोणी मंत्री नाही. कारण आता मंत्री हे फक्त तालुक्यांपुरते, मतदारसंघांपुरते मर्यादित राहिलेले आहेत. त्यांना राज्य आणि जिल्हा हा आपली जबाबदारी असं वाटत नाही. म्हणून इथं नुकसान आहे. आपण बघितलं, सगळ्या तरुणांना आम्ही आवरलं. तरुणांचा रोष SB नानावर होता. का होता की नाना आंदोलन तुम्ही आवर्त का घेताय, 8 दिवसाची मुदत का देतायत? अवस्था अशी आहे तरुणांची की प्रचंड चिडलेले आहेत. कारण एवढं नुकसान असताना देखील शासन जाणीवपूर्वक त्रास देते. लोक आज उठायला तयार नव्हते. आम्ही आंदोलन आवर्त त्यांना घ्यायला विनंती केली की आपल्या लोकांना त्रास होऊ नये. पण जर का 8 दिवसामध्ये मंत्र्यांनी निर्णय घेतला नाही तर मात्र चोपड्यामध्ये काय परिस्थिती निर्माण होईल हे सांगणं अवघड आहे. माझी सरकारला, पालकमंत्र्यांना, जिल्ह्यातील 4-4 मंत्री, राज्य आणि केंद्रातल्या, तुमचा मतदारसंघ केंद्रातल्या मंत्री ताई, तुमचा मतदारसंघ आहे, तिथल्या तालुक्यांवर अन्याय होतोय, तुम्ही सगळे गप्प बसलेला आहात. मंत्री एक शब्द बोलत नाही, रस्त्यांवर बोलतात, पुलावर बोलतात. पुलावर बोलून काय फायदा भाऊ आमना? लोकांचं नुकसानीवर बोला, लोकांचं व्यक्तिगत. आज सुद्धा पाऊस झाल्यामुळे लोकांच्या आज ज्या तरुणांच्या भावना होत्या, ह्या कालच्या पावसामुळे जे नुकसान झालं त्यामुळे भावना होत्या. तरुणांना आवरणं एवढं सोपं काम नाहीये. बापाले सुद्धा मारबट इतकी वाईट अवस्था आहे. आणि अशा सिच्युएशनमध्ये सरकार जर जाणीवपूर्वक राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही त्यांना विनंती देतो की आम्ही तुमच्या प्रशासनाच्या विनंतीवर 8 दिवस मुदत दिलेली आहे, परंतु यापुढे जे होईल त्याची जबाबदारी ही सरकारची.